दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद कार्यालयासमोर हिंगोली येथे गेल्या 8 दिवसापासून राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती, एकता संघ, NHM संघटना, हिंगोली अधिकारी व कर्मचारी हे शासन निर्णय 14 मार्च 2024 नुसार नियमित शासन सेवेत समायोजन, बदली धोरण, वेतनवाढ, आरोग्य अपघात विमा या प्रमुख मागण्यासाठी बेमुदत कामबंद आंदोलनाला बसले आहेत. शासनाने या कर्मचाऱ्याबद्दल अद्याप कोणतेही ठोक पाऊल उचललेले नाही. कर्मचाऱ्याकडून शासन सेवेत समायोजन करण्याची विनंती करण्यात येत आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.
मी डॉक्टर सारिका डुकरे. मी RBSK राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत NHM कर्मचारीच आहे. कॉन्ट्रॅक्च्युअल पोस्ट मी 2009पासून या पोस्टवर आहे. तर आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की आज जे NRHM कंत्राटी कर्मचारी आहेत ते जवळपास 15-16 प्रत्येकाला वर्ष झालेले, 10 वर्षाच्या वर होऊन गेलेले आहेत. तरी त्यांना आम्हाला GR काढूनही वर्ष वर्ष होऊन गेलं की त्या GRबद्दल अजून ऑर्डर कोणालाच मिळालेली नाही. महाराष्ट्र शासनाने हा निर्णय एक वर्ष होऊन गेला, GR हा काढलेला आहे, पण अद्यापही NRHM कर्मचाऱ्यांना याबाबत कायमस्वरूपी असा परमनंटची ऑर्डर मिळालेली नाही आहे. तर शासनाला आम्हाला एवढंच म्हणणं आहे शासनाकडे की आता तरी आम्हाला म्हणजे कारण कसं झालं आहे की यातले बरेच कर्मचारी हे एज बार झालेले आहेत, बऱ्याच जणांचे रिटायरमेंट आलेले आहेत. त्यामुळं असं होतं आहे की भविष्याचा पुढे उदरनिर्वाह, भविष्य कसं पुढे हे करावं, प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे. कारण प्रत्येकाची आशा एकच आहे, आम्हाला GR मिळालेला आहे, मला कायमस्वरूपी करणार असं शासनाने आश्वासन दिलेलं आहे. मग आता हे प्रत्यक्षात लागू कधी व्हावं? तर त्यासाठी आता आम्हाला शेवटी आंदोलनाचा पावित्र्य घ्यावा लागलेला आहे. तर शासनाने याबाबत आमचं थोडंसं कनवाळूपणाने विचार करून आम्हाला हा लवकरात लवकर ऑर्डर आम्हाला देण्यात यावी, ही शासनाकडे कळकळीची विनंती आहे.
आम्ही सर्व कर्मचारी इथे आंदोलनास 19 ऑगस्टपासून बसलेलो आहे. आमची शासनाशीच विनंती आहे की मागील 14 ते 15 वर्षापासून आम्ही नियमित कर्मचाऱ्यासारखेच रात्रंदिवस काम करत आहे. कोविडमध्ये सुद्धा आम्ही जीवाची बाजी लावून काम केलेलं आहे, परंतु आम्हाला मानधन नियमित कर्मचाऱ्यापेक्षा कमी मिळत आहे. या सर्व बाबींचा विचार होऊन मायबाप सरकारने आम्हाला शासनाचा जो निर्णय आहे, मंत्रिमंडळाचा जो निर्णय आहे तो लागू करून आम्हाला नियमित करावे ही विनंती आहे. मागील 14 वर्षापासून लोक ताटकळत बसलेले आहेत. काही काहीची तर आता रिटायरमेंट आलेली आहे, वाट बघत आहे. तर शासनाने एकच काम आणि असा अन्याय करू नये, त्याबाबत शासनाने हा निर्णय घ्यावा हीच आमची शासनाला विनंती आहे. आणि असं कुणाला कर्मचाऱ्यांना कुणाला वेठीस धरायची अशी काही म्हणजे हे नाही आहे. आम्ही आमचा नाईलाज असतो हे काही करत आहे. कुणालाही कुणाचं पेमेंट बुडवून कुणाला नुकसान करून इथं बसायला कुणालाही मी असं हे नाही, तर शासनाने मायबाप सरकारने याचा विचार करावा आणि आम्हाला समायोजन 100% समायोजन द्यावं ही विनंती.